माझं नाव आहे कवी प्रदीप पाटील, राहणार बसवंतवाडी, तालुका तुळजापूर. माने माझे स्नेही आहेत, कार्यकर्ते आहेत आणि या संघटनेमध्ये आम्ही दोघंही काम करतो आहोत. तर शेतकऱ्याचं असा अवस्था झालेली आहे की या काव्यातून मी लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेत शिवाराचं देणं कष्टकऱ्या शेतकऱ्याचं गाणं आणि गाणंच झालंय. सालभर कशी तो माती करुनिया मरण, सालभर कशी तो माती करुनिया मरण, जगाचे हे भरण्या पोट उगवाया बियान, जगाचे हे भरण्या पोट उगवाया बियान. ढन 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 ते आग भुकेची पोटात, कष्टामुळे कळना त्याला दिस आणि रात, आसुसले हात त्यांचे करण्या पेरण, जगाचे हे भरण्या पोट उगवया बियान, जगाचे हे भरण्या पोट उगवया बियान. कधी एकदा पडेल वाटते खळ्यामध्ये रास, सुखाने खाईल जग सोनियाचा घास. कष्ट आधी आमच्या माती मगच सरण, जगाचे हे भरण्या पोट उगवया बियान. काळ्या आईचं हिरव सोन सार पावसा हाती, आमच्या श्रमाच्या थेंबातून पिकतील पवळ मोती. निसर्गावर करुणी मात निपटी काळ भयान, जगाचे हे भरण्या पोट उगवया बियान, उगवया बियान. निसर्गा हाती दुसऱ्याच्या हाती भाव, कष्ट सारे आमच्या हाती दुसऱ्याच्या हाती भाव. मरण कांडुनिया आमचे शोधितो रे आमचे गाव, मरण कांडुनिया आमचे शोधितील आमचे गाव. प्रदीप शब्द श्रम थेंबा मधुनी बांधितो धरण, जगाचे हे भरण्या पोट उगवया बियान, जगाचे हे भरण्या पोट उगवया बियान. धन्यवाद.